जगणं खरं तर खूप सोपं असतं, पण आपण स्वतःच त्यांना खूप गुंतागुंतीचं आणि अवघड करून बसतो. कधी चिंता, तणाव, अतिविचार, निगेटिव्ह विचार ह्या सर्व मानसिक कारणांनी आपली मेंटल हेल्थ देखील खराब होते. चला तर जाणूया जगणं सोपं करणाऱ्या या नऊ सवयी. नंबर एक, कमी बोला, जास्त ऐका. बऱ्याचदा आपल्याला सवयी असते, समोरच्याचं आपण नीट ऐकतही नाही तर त्यांचं बोलणं मध्येच कट करत स्वतःच बोलायला सुरुवात करतो. याने समोरच्या व्यक्तीवरही आपला निगेटिव्ह प्रभाव पडतो. पुष्कळ लोक समजून घेण्यासाठी नाही तर उत्तर देण्यासाठीच ऐकत असतात, पण ही अत्यंत वाईट सवय आहे. एक चांगले श्रोता बना. तुम्ही मन लावून त्यांचं बोलणं ऐकता हे तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आलं की तुमचं संभाषण आणि नातेसंबंध पूर्णपणे एका नव्या पातळीवर पोहोचतील. तर एक चांगला श्रोता बना. नंबर दोन, बचत करणं सुरू करा. पैसे बचतीचे अनेक फायदे आहेत. आपल्याकडे पुरेसा पैसा बचतीत असेल तर आपल्यासमोर येणाऱ्या प्रत्येक संकटांना, आव्हानांना हिंमतीने पेलता येतं. अचानक नोकरी गेली, कुणी सिरियस आजारी पडला, अचानक भरपूर पैशांची गरज भासली किंवा एखाद्या ठिकाणी नोकरी नको वाटली तर सोडून देऊन दुसरी मिळेपर्यंत उदरनिर्वाह करू शकू एवढी बचत असली की माणूस निर्धास्त होतो. तर मग ही बचत कशी कराल? बऱ्याचदा आपण उत्पन्न वाढवू शकत नाही, मग अशा वेळेस आपल्या खर्चात कपात करायची, जाणीवपूर्वक अनावश्यक खर्च टाळायचा. पगारातला ठराविक हिस्सा महिन्याच्या सुरुवातीलाच बचत खात्यात जमा करून टाकायचा आणि उरलेल्या पगारात महिन्याचा खर्च बसवायचा. अशा प्रकारे तुम्ही बचत करून आयुष्याला एक वेगळं वळण देऊ शकता. नंबर तीन, तुमचं कपाट आवरा. घरात निरुपयोगी बिनवापरीच्या कितीतरी वस्तू घरात तशाच पडल्या असतात. त्यासोबतच घरात निगेटिव्ह एनर्जी येते. जर एखादी वस्तू तुम्ही गेल्या वर्षभरात वापरली नसाल तर ती पुढेही वापराल याची शक्यता कमीच असते. ज्या गोष्टी तुम्ही राहू दे, कधीतरी लागेल किंवा या वस्तूशी माझ्या आठवणी जुळलेल्या आहेत म्हणून सांभाळता, त्या खरं तर निरुपयोगीच असतात. तर सुरुवात तुमच्या कपाटापासून करा. मग बेडरूम, किचन, अंगण, जेवढं काही घराच्या आवारात येत असेल तेवढ्याही जागेतील निरुपयोगी वस्तू फेकून द्या. स्वच्छता करा. यानंतर तुम्हाला जाणवेल, तुम्हाला पूर्वीपेक्षा खूप ताजंतवानं, हलकं आणि चैतन्यपूर्ण वाटू लागेल आणि ठरवलेलं उद्दिष्टपूर्तीसाठी तुम्ही जोमाने कामाला लागाल. नंबर चार, स्वतःचं आयुष्य जगा. पावलो कोयलोचं हे वाक्य बघा. एखादी व्यक्ती जशी असावी असं इतर मानतात तशी ती नसली तर इतर लोक रागावतात. दुसऱ्यांनी कसं जगावं ह्याची स्वच्छ रूपरेषा असते, पण आपण कसं जगावं ह्याचं मात्र कोणाकडेच नसते. तुमचं आयुष्य स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगा, इतरांच्या प्रमाणे नव्हे. इतरांना आपल्याबद्दल काय वाटते हा विचार करून जगलात तर त्यांच्या इच्छेप्रमाणे जगता जगताच तुमचं आयुष्य संपून जाईल. स्वतःच्या मनाप्रमाणे जगा, इतरांपेक्षा ते वेगळं असलं तरीही चालेल.
नंबर पाच, नाही म्हणायला शिका. बऱ्याचदा आपल्याला नाही म्हणायचं असतं तरी पण आपण होकार देऊन बसतो. कुठं मित्रमैत्रिणींबरोबर जायचं असेल होकार देतो, मात्र तिथे फक्त आपलं शरीर असते, आपलं मन नाही. मग आपल्याकडे बघून सोबतचेही बोरिंग फील करतात. कुणाचं काम करायचं असू द्या, आपल्याला काहीतरी महत्त्वाची कामे असतात, तरीही आपण मात्र नातं टिकवण्यासाठी होकार देतो, मात्र इथे आपलाच नुकसान करून घेतो. म्हणून नाही म्हणायला सुरुवात करा. सुरुवातीला कठीण जाईल, पण जसजसे नाही म्हणायला लागाल त्याचे चांगले परिणामही दिसतील. नंबर सहा, समस्यांचा सामना करायला शिका. आपल्या जीवनात जर का समस्या असतील तर आपण आपला वेळ देवावर, नशिबावर दोष देण्यातच घालवतो. पण समस्या या आपल्याला काहीतरी शिकवून जातात. आपल्यासमोर समस्या नसून आव्हान आहे हे जर का आपण मनात घेतलं तर ते आव्हान आपण पेलूही शकतो. एखादी समस्या सोडवण्यासाठी तुम्ही सक्षम आहात, त्यामुळेच देवाने, आयुष्याने किंवा प्रकृतीने ती तुमच्या पुढे आणली आहे, यावर गाढ विश्वास ठेवा. मग अशा अडचणीच्या काळातही तुमचा मनोबल टिकून राहील. नंबर सात, चुकीची संगत धरू नका. आपण कोणत्या लोकांच्या संगतीत, सहवासात आहोत याने खूप फरक पडतो. कारण जशा लोकांच्या सहवासात आपण राहतो तसंच आपलं व्यक्तिमत्वही घडत जातं. त्यामुळे संगत जाणीवपूर्वक निवडा. मागे खेचणारे, नेहमी नकारात्मक बोलणारे, तुम्हाला जमणार नाही असं म्हणणारे, कायम आरोप आणि तक्रारी करणाऱ्या लोकांपासून शक्य असेल तेवढं लांब राहा. नंबर आठ, निसर्गात रममाण व्हा. आजकालचं जग एवढं धावपळीचं, ताण तणावग्रस्त झालंय की लोक नैराश्यात बुडालेले आहेत. मात्र निसर्ग हा त्यावर एक सर्वोत्तम उपाय आहे. रोज सकाळी उठल्यावर थोडा वेळ तरी निसर्गाच्या सानिध्यात फिरायला जाण्यास सुरुवात करा. तुम्ही स्वतःच फरक जाणाल. नंबर नऊ, शब्द जपून वापरा. असं कित्येकदा तरी घडलं असेल की आपण चुकीचे बोलल्यामुळे किंवा चुकीचे शब्द वापरल्यामुळे आपल्याला पश्चाताप झालाय. मग पुढे जाऊन असं वाटतं की आपण तसं बोलायला नको होतं. तर ही सवय आत्ताच बदला. फक्त दुसऱ्यांशी बोलताना नव्हे तर स्वतःशी संवाद साधताना देखील शब्द सकारात्मक वापरा. आपण नेहमी जर स्वतःशी निगेटिव्ह बोलत असू तर आपल्याला हे जमणार नाही, आपण हे करू शकणार नाही, असे निगेटिव्ह टॉक सतत करत असाल तर आयुष्यातही तसाच परिणाम दिसून येईल. जे विचार तुमच्या मनात घोळवत असतात ते देखील पॉझिटिव्ह असू द्या. विचारात निगेटिव्ह शब्द नाही, नको असायलाच नकोत. मी यशस्वी होणार आहे, मी माझ्या आयुष्यात पाहिलेली सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे, असे पॉझिटिव्ह बोला. या नऊ सवयी दोन हजार पंचवीस संपण्यापूर्वी जर स्वतःला लावून घेतलात तर दोन हजार सव्वीस नक्कीच तुमच्यासाठी गेम चेंजर ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.